Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
गजबजलेले श्री शाहू रेल्वे टर्मिनस. दुपारचे पावणे एक वाजलेले. प्रत्येक प्रवाशास रेल्वे कधी येणार आणि आपण आसनस्थ कधी होणार याचीच चिंता. कुणी पांथस्थ तर कुणी प्लॅटफॉर्मवरच आसनस्थ. अशावेळी कोरगांवकर हायस्कूलचे इयत्ता आठवीचे विद्यार्थी मराठी विषयशिक्षक सदाशिव हाटवळ यांचेसमवेत प्लॅटफॉर्मवर येतात आणि चक्क गर्दीसमोरच लाखाच्या, कोटीच्या गप्पांचे सादरीकरण होते. सुरुवातीस फलाटावरील प्रवाशांना काहीतरी वेगळं घडतंय याची जाणीव होते. लाखाच्या, कोटीच्या गप्पा ऐकण्यासाठी प्रवाशांची गर्दी होते. या गर्दीतच इयत्ता आठवीतील बालभारती पुस्तकातील वसंत जोशी लिखित लाखाच्या, कोटीच्या गप्पा हा पाठ अध्ययन अनुभूतीसह सादर होतो. शाळेतील उपक्रमशील शिक्षक सदाशिव हाटवळ यांनी संबंधित पाठ आणि त्याचा आशय मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांना सांगितला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता रेल्वे अधिकारी आर. के. मेहता यांना पत्र लिहून त्यांची अनुमती घेतली. त्यानंतर हा पाठ कृतीयुक्त पद्धतीने रेल्वे प्लॅटफॉर्म आणि प्रत्यक्ष रेल्वेमध्ये विद्यार्थी वर्धन माने, सोहम वाघमारे आणि रुद्र कांबळे यांच्या संवादाच्या माध्यमातून आकारास आला. मुख्याध्यापक संजय सौंदलगे, कलाशिक्षक नागेश हंकारे यांचेसह इयत्ता आठवीतील चाळीस विद्यार्थी या आशयघन पाठाचे साक्षीदार बनले. शरद तळवलकर आणि राजा गोसावी यांच्या नाटकाची रेल्वेतील रंगीत तालीम आणि त्यातून पिशवीत रक्कम आहे असे समजून केलेली चोरी, त्यानंतर प्रवाशांची घालमेल आणि गंमतीदार शेवट अशा फार्सिकल पद्धतीने प्रसंग उलगडत जातो. नेमका हाच धागा पकडून विद्यार्थी प्रवाशी बनले. कुणी अप्पर, कुणी लोअर अशा पद्धतीने बर्थ पकडले आणि पाठाचे अध्ययन करता करता बिनभिंतीच्या शाळेची सुखद अनुभूती घेतली. या पाठाचे घटकाभराच्या प्रवाशांनी कौतुक केलेच, शिवाय स्थानक प्रबंधक, अधीक्षक आणि कर्मचाऱ्यांनीही रेल्वेची इत्यंभूत माहिती विद्यार्थ्यांना दिली. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी कोरगांवकर हायस्कूल ही ज्ञानरचनावादच नव्हे तर निसर्गवाद, वास्तववाद याच्या जाणीवेतून अध्ययनाच्या नेणिवेपर्यंत नेणारी उपक्रमशील शाळा असल्याचे सांगून शाळेतील शिक्षक अध्यापनात नाविन्य आणण्याचा सतत प्रयत्न करीत असल्याचे सांगितले. शालेय समितीच्या अध्यक्षा सुचेता कोरगांवकर, सचिव एम. एस. पाटोळे यांनीही या उपक्रमाबाबत शाळेचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. लाखाच्या, कोटीच्या गप्पा आणि रेल्वे स्थानकावरचा पाठ घेणारे उपक्रमशील शिक्षक सदाशिव हाटवळ, प्रेरणा देणारे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, कलाशिक्षक नागेश हंकारे यांचे शैक्षणिक वर्तुळात कौतुक होत आहे.
आम्ही कोरगावकर हायस्कूलचे विद्यार्थी. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. मराठी पाठ्यपुस्तकातील लाखाकोटीच्या गप्पा शिकण्यासाठी आम्ही रेल्वे स्टेशनवर गेलो. तिथे आम्ही हा पाठ प्रत्यक्षपणे अनुभवला, शिकला. त्यामुळे आम्हाला हा पाठ खूप चांगल्या पद्धतीने शिकावयास मिळाला. आम्ही रेल्वे स्टेशनमध्ये गेल्यामुळे आम्हाला रेल्वे स्टे रेल्वेची माहिती मिळाली. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.